पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत मानगावात मा सरपंचांचा मनमानी कारभार ग्रामस्थ आक्रमक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील मानगाव ग्रामपंचायतीत सरपंचांचा मनमानी कारभारावरून ग्रामस्थ आक्रमक झाले आता ते रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत डोंगरवाडी आणि जोळकवाडी या भागातील नागरिक आजही पायाभूत सुविधांपासून वंचित आहेत संध्याकाळ होताच गावकऱ्यांना काळोखातून प्रवास करावा लागतो स्ट्रीट लाईट नाहीत रस्त्याची अवस्था बिकट आहे आणि जंगली प्राण्यांच्या भीतीतून ग्रामस्थ रोज जीव मुठीत धरून प्रवास करत आहे गावात ज्या ठिकाणी ठिकाणी आधीची स्ट्रीट लाईट आहे त्या बाजूला सौर ऊर्जा पद दिवे लावण्यात आले या समस्यांबाबत ग्रामस्थांनी सरपंचांकडे विचारणा केली स्थानिक पत्रकारांना देखील पत्र या विषयावर विचारणा केली मात्र सोडवण्याऐवजी दाखल करून संबंधित पत्रकार आणि तीनशे त्रेपन्न कलमाखाली गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आहे या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप पसरलाय गावात स्ट्रीट लाईट नाहीत स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ते नाहीत तर ग्रामपंचायतीला मिळालेली कचरा गाडी धूळ खात पडली आहे तळीवाडी येथील पारधी कुटुंब आजही गुडघाभर चिखलातून प्रवास करत आहेत पत्रकारांनी ग्रामस्थांवर कारवाईची धमकी देणाऱ्या सरपंचांविरोधात कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली असून प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं अशी अपेक्षा व्यक्त केली जाते नमस्कार मी मानगाव डोंगरवाडी येथे रहिवासी आहे मी गेली सात वर्ष कुडा येते कामाला जाते कामावरून माझा रोजचा प्रवास हा सात वाज ह्या टायमिंगचाच असतो काळोख पडण्याचा इथून आज माझ्या आजूबाजूला मी इथे आहे जिथे उभी आहे तिथ तिथला परिसर बघाल तर पूर्ण काळोखीचा आहे येणाऱ्या जाणाऱ्यांची फक्त किर्को येणारे जाणारे असतात पण रस्त्यावर आज बघितलं तर लाईटीची व्यवस्था अजिबात नाही आहे इथे अनेक प्रकारचे प्राणी येतात गवेरेडे आहेत वाघ आहेत रस्त्यावरून सरपटणारी जनावरे असतात त्याच्यातून मला इथून रोज जीव मुठीत धरून चालावं लागते प्रवास माझा दे रोजचा हा चालू आहे ग्रामपंचायतमध्ये जाऊन अनेक वेळा त्यांना सांगितलेलं आहे ते की ते रस्त्या लाईटची व्यवस्था नाही आहे त्याही सांगतात आज करतो उद्या करतो पण कसलाच प्रतिसाद देत नाहीये आज मी आज ज्या भागात उभी आहे तिथे त्या ज्या भागात राहते त्या भागात वरती वीस ते पंचवीस तरी घरं आहेत पण त्यांना पण कुठेही रस्त्यावर त्या लाईट लाईटची व्यवस्था नाही आहे पाण्याची व्यवस्था नाही आहे कसल्याच प्रकारच्या ग्रामपंचायतीकडून सुविधा मिळत मिळत नाहीये माझे नाव तन्वी नंदकिशोर पारधी मी आता सातवीमध्ये शिकते मी या मातीने शाळेत जाते तर मी त्या मला ढोक्या म्हणजे त्या गुडघ्याच्या वरती चिखल जातो आणि पाऊस लागला की पाणी आलं की मला मी श शाळेला सुट्टी घेते आणि आताच माझी आई ते पडली त्यामुळे मला मला मी शाळेत ह्या वाटेने जाते आणि मी जेव्हा पाऊस आणि चिखल जातो तेव्हा पाणी येते तेव्हा मी शाळेला सुट्टी आणि घेते माझ्या लाडक्या पालकमंत्र्यांना ही विनंती आहे आमच्या कुटुंबावर बघून तरी नमस्कार आ, ही वस्तुस्थिती खरी आहे की माणगाव ग्रामपंचायत सरपंच आपल्या संविधानिक पदाचा गैरवापर करून मनमाने कारभार करतायत यात काय दुमत नाही आहे आत्ताच मला वाटतं चार दिवसापूर्वी विषय आमच्या समोर समोर आला की माणगाव ग्रामपंचायतीने सोळ पद्धती या ठिकाणी लावण्यात आलेले आहे हे पद्धती लावण्यात असताना वस्तुस्थिती ज्या ठिकाणी एम एस सी बीची शीट लाईट गेलेली आहे त्या ठिकाणी पद्धतीची आवश्यकता नसताना त्या ठिकाणी पद्धती लावण्यात आलेली आहे अतिशय काही दुर्गम भाग आहे त्याच्यामध्ये आपली डोंगरवाडी आहे त्या ठिकाणी वन्य प्राणी येतात रस्ता अजून अपुरा आहे अशा ठिकाणी एम एसीबीची श्रीटलाईट कुठल्या प्रकारची नसताना त्या ठिकाणी शिटलाईट लावली नाही त्यानंतर माणगाव डोबेवाडी आहे त्या ठिकाणी मसनवड आहे अशा मसनवडीच्या रस्त्यावर पण श्रीटलाईटची सुविधा अजून पुरली नाही अशा ठिकाणी न लावता आपली वैयक्तिक मनमानी करून स्वतःच्या फायद्याचा मनमानी करून हे जे काही सरपंच माणिगावचे आहेत ते या ठिकाणी श्रीटलाइटचा लावलेले आहेत आणि त्याच्यावरनं दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या सगळ्याच विषयावर एखादा पत्रकार म्हणून किंवा एखादी व्यक्ती ग्रामस्थ म्हणून ज्यावेळी हा विषय त्यांच्यासमोर ठेवतात तर त्यांना स्पष्टपणे या सरपंच महोदय आम्ही तुम्ही आमच्या कामास हस्तक्षेप केलात मी महिला आहे हे विक्टीम कार्ड वापरून तुमच्यावर तीनशे त्रेपन्नसारखा गुन्हा दाखल करणार अशा पत्र पत्रव्यवहार संबंधित पोलीस खात्याकडे करण्याचा मानस दाखवतात यावरनं असं समजतं की हे सरपंच आणि हे ग्रामपंचायत या लोकशाही प्रणित जी लोकशाहीचा आधार संपलेल्या पत्रकारितेला जी लोकांचा प्रश्न मांडणे लोकांचे प्रश्न विचारणे अशा या यंत्रणेला आज ही अशा प्रकारची दमदाटी करून कायद्याचा गैरवापर करून लोकांना धमकावण्याचे प्रकार या ठिकाणी चाललेले आहेत ही वस्तुस्थिती खरी आहे आज जर या पत्रकारांची भूमिका अशी जर परिस्थिती असेल तर सर्वसामान्य नागरिकांना ह्या सरपंच मोदक प्रकारे ट्रीटमेंट देत असेल किंवा कशाप्रकारची वागणूक देत असेल हे आपल्याला सांगण्यास काय गैर वाटत नाही त्यानंतर आता आपण विषय बघितला तर गेल्या अनेक वर्षात एक आपल्या मा माणगावची ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून माणगाव ग्रामपंचायतीचा विषय जे विषय आहेत ते कधीही मंत्रालयापर्यंत पोहोचले नाही त्यांच्या कार्यकाळामध्ये विधानसभेच्या लक्षवेधीमध्ये अशा प्रकारचे काही प्रश्न जे आहेत काही रस्त्याचे असू दे पाण्याचे असू दे हे त्यांचे ह्यांच्या अकार्यक्षमामुळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत त्यानंतर आज आपण विषय बघितला मागच्या टायमीला मागच्या वेळेस आपण धरणवाडीसारखा एक रस्ता आहे त्या रस्त्यासाठी या अनेक ग्रामस्थांना त्या ठिकाणी आंदोलन उपोषणासारखी मार्ग अवलंबून तो रस्ता आहे असं म्हणून म्हणण्यासाठी त्या ठिकाणी निवेदन द्यावं लागलेले आहे यावरून असं समजतं की हे सर्व प्रशासन ग्रामपंचायत सरपंच आणि त्यांचे सर्व प्रशासन या लोकांच्या आवाजाला दाबण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि हा प्रयत्न आम्ही ग्रामस्थ म्हणून त्यांना कधी प्रयत्न सक्सेस होऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही नेहमी लढाई लढत राहू त्यांच्या विरोधात आम्ही नेहमी रस्त्यावर उतरू पण हा जो तीनशे त्रेपन्नचा जरी गुन्हा दाखल करण्यासाठी जे काय धाडस दाखवले आहे या विरोधात आम्ही त्यांना खुले आवाहन करतो की आपण अशा प्रकारचा गुन्हा दाखल करून एखाद्या नागरिकावर आणि खास करून पत्रकारांवर आपण कारवाई करून दाखवावी असं केल्यास आम्ही रस्त्यावर उतरून या सरपंचा विरोधात नक्कीच ते तीव्र आंदोलन छोडू असं आमचं स्पष्ट मत आहे